घाटकोपर येथील होर्डिंग दुर्घटनेनंतर सातारा पालिका चांगली सतर्क झाली आहे. पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी सातारा शहरातील सर्व होर्डिंग्ज व फ्लेक्सधारकांना मंगळवारी नोटीस जारी केली असून होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करून त्याचा अहवाल 3 दिवसात पालिकेत सादर करावा, अन्यथा होर्डिंग्ज जप्त करून संबंधितांवर गुन्हे दाखल केले जातील असा इशारा दिला आहे. मुंबईतील घाटकोपर येथे सोमवारी 13 रोजी एका पेट्रोल पंपाजवळ महाकाय होर्डिंग कोसळल्याने 16 जणांना आपला जीव गमवावा लागला तर 75हूनही अधिक नागरिक जखमी झाले. या घटनेनंतर राज्यातील होर्डिंगचा प्रश्न चर्चेचा विषय ठरला आहे. सातारा पालिका प्रशासनाने देखील खबरदारीचा उपाय म्हणून पालिकेच्या जागेवर व खाजगी मिळकतींवर लावणाऱ्या होर्डिंग व फ्लेक्सधारकांना मंगळवारी नोटीस बजावली. होर्डिंगधारकांनी ज्या इमारतींवर होर्डिंग्स उभारले आहेत त्या इमारतींचे स्ट्रक्चरल ऑडिट करावे, मिळकतधारकांशी केलेला करारनामा, मिळकतदार व सातारा पालिकेने होर्डिंगसाठी दिलेले ना हरकत प्रमाणपत्र आदी दस्तऐवज 3 दिवसात पालिकेत सादर करावा असे नोटिसीमध्ये नमूद केले आहे. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांवर विद्रुपीकरण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करून होर्डिंग जप्त करण्याची कारवाई केली जाईल असा इशारा प्रशासक तथा मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी दिला आहे.
असे असले तरी आज 17 मे रोजीही अनेक फ्लेक्सबोर्ड सातारा शहरातील मुख्य रस्त्यांवर धोकादायक पद्धतीने उभारलेले असून अवकाळी पावसाबरोबरच सोसाट्याच्या वाऱ्याचा विचार करता हे फ्लेक्सबोर्ड धोकादायक ठरू शकतात. सातारा बसस्थानकाबाहेरील फ्लेक्सबोर्ड जरी हटविण्यात आले असले तरी आतील भागात धोकादायक बोर्ड उभे असून प्रवाशांच्या जीवाला त्याचा धोका उद्भवू शकतो. शिवाय महामार्गावरील धोकादायक महाकाय फ्लेक्सबोर्डचा प्रश्न अनुत्तरित असून शासनाकडून 40 बाय 40चे बोर्ड लावण्याची परवानगी असतानाही एवढे मोठे बोर्ड लावलेच कशी जातात हा प्रश्न असून घाटकोपरच्या घटनेनंतर तरी प्रशासनाकडून नियमांची अंमलबजावणी होणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. Aaghat News Maharashtra, Satara.